Hello friends, welcome to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला, आज मी व्लॉग टाकणार नाही आहे, तर आज मी तुमच्याशी एक रेसिपी शेअर करणार आहे. त्या रेसिपीचं नाव आहे गाजरचा हलवा. तर गाजरचा हलवा थंडीच्या मोसममध्ये गाजर खूप येतात आणि त्या सीझनमध्ये आपण गाजरचा हलवा तर प्रत्येक जण खातच असतो. तर प्रत्येकाची बनवण्याची रेसिपी वेगवेगळी असते. तर आज मी तुमच्याशी मी जसं बनवते तशी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुम्हाला असं तुम्ही जर ही रेसिपी घरी बनवली तर तुम्हालासुद्धा ही रेसिपी खूपच एकदम मस्त परफेक्ट वाटणार आहे. तर आजचा व्हिडिओ सुरू करूया आणि चला जाऊया माझ्या किचनकडे आणि रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी 2 किलो गाजर घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतले, स्वच्छ कपड्यावरती त्याला ठेवले. त्यानंतर वरून साल काढून घेते आणि दोन्ही बाजूने काढून ते खिसून घेते. आणि खिसून घेतल्यानंतर खिसायला खूप वेळ गेला माझा, म्हणून मी व्हिडिओ पळवला आहे. तर खिसून घेतले आणि नंतर एका टोपामध्ये त्याला टाकलेलं आहे आणि थोडंसं मी खाली तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये मी गाजरचा किस जो आहे तो भाजला आहे थोडासा, असं थोडंसं पाणी आटल्यानंतर त्या गाजरामधलं त्याच्यामध्ये आपण दूध घातलेलं आहे. तर ह्याचं प्रमाण जर सांगायचं झालं तर मी 2 किलो गाजरला 1.5 लिटर दूध घातलेलं आहे, कारण खोवा मी वरनं घातलेला नाही आहे. आणि जो खवा आहे तो कसा असतो बाहेर कसाही भेटतो, म्हणून मी काय केलं दूध त्याच्यामध्ये घातलं आहे. तर दुधालासुद्धा उकळी आलेली आहे, कारण त्यातलं सगळं मॉइश्चर जे आहे ते अटायला पाहिजे. अगोदर सगळं गाजरामधलं दूध आटल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर गाजर घातलेत आणि गाजरामध्ये दूध घातले, त्यामध्ये आता ते जे दूध आहे त्याचा खवा तयार होईल. बघू शकता तुम्ही दूध आटलेलं आहे आणि खवा तयार झाला दुधाचा. आता ह्यामध्ये मी साखर घालते. साखरेचे प्रमाण मी 2 किलो गाजरला 1.5 किलो साखर घातले. तुम्ही थोडी कमीसुद्धा घालू शकताय, तुमच्या प्रमाणानुसार घालू शकताय. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट घालते. आता ड्रायफ्रूट घालून झाले, आता साखरेला पाणी सुटले आणि हे पाणीसुद्धा आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला जो गाजरचा हलवा आहे तो रेडी झालेला आहे खाण्यासाठी आणि खूपच सुंदर आणि असं छान वास येतो त्याचा. मी तुम्हाला दाखवते, मी आटवून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. बघा आटत आलेला आहे साखर. त्यानंतर त्यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि आपला गाजरचा हलवा रेडी झाला आहे, एकदम मस्त परफेक्ट. प्लेटमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते तो कसा दिसतोय आणि त्याला कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही दाणेदार असा खवा तयार झाला आहे आणि गाजराला कलरसुद्धा केशरी असा आलेला आहे. खाल्ल्यानंतर तर एकदम मस्त अशी चव लागते त्याची. तर नक्की घरी ट्राय करा, बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर recipe आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.